आम्ही आता गावाला जातोय. संध्याकाळी मी लवकर उठणार आणि परत झोपणार हा. पण मी गावाला जायला लय टाइम लागणार भरपूर. रात्र
गावाला आज महाराजांचं आगमन आहे.
आमच्या गावाला मा- महाराजांचं आगमन आहे.
तर मी तुम्हाला पुढचे व्हिडिओ अपडेट देणार.
पण मी तुम्हाला पुढचे व्हिडिओचे अपडेट देणार.
जय शिवराय.
जय शिवराय.
जाऊ ना.
स्मारकाचा उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा इथे आपण पार करतोय. अवधेशजी पाठक साहेब, आमचे दत्ताशेठ मसूरकर साहेब, आदरणीय सतीशजी देसाई, सन्मान्य सरपंच महोदय पांडुरंगदादा शेंडे साहेब, रविभाऊ खंडागळे, त्याच पद्धतीने टाळ्यांच्या कडकडाटामध्ये प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
हर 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 हर. मान्यवरांना विनंती आहे की आपण मुख्य अतिथी मंचकाकडे यायचं आहे.
थांब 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 थांब, चालू आहे. नंतर नंतर घेतो, थांब.
मान्यवरांना विनंती आहे की आपण मुख्य अतिथी शिवनेरीच्या क्षितिजावर उगवलेला शेकडो वर्षांची तरंगात शिवनेरी स्वराज्याचा मंगल प्रकाशाने सगळ्या आसमंत तेजमय बनवणारे शिवसूर्य म्हणजेच राजे श्री शिवछत्रपती यांचा आसनस्थ मेघडंबरीमध्ये स्मारकाचा अनावरण आणि लोकार्पण सोहळा तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडत आहे.
थांब थांब
मान्यवरांना विनंती आहे.
थांब, राहू दे राहू दे. थांब, असं असं थांब, असं थांब. थोडंसं लांब पकड, लांब पकड. हलू नको, थोडं लांब पकड, लांब पकड, लांब पकड.
अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती, अशीच अमुची आई असती.
अष्टवधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रात शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, नमो पार्वती पते, हर हर.
जय. मान्यवरांना विनंती आहे की आपण आज आसनस्थ व्हायचं आहे.
शाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, नयलंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रियकुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर जय भवानी.
अगदी.
हॅलो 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 ते हॅलो, थोडा शार्प करा. तिच्या आवाजाला तर म्हणायचे कोण आहे रे? कडा फुटल्यासारखा आवाज यायचा. अरे त्या शिवरायांचे वंशज आपण, फक्त आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय. फक्त चार आण्याचं काम झालंय, बंधा रुपये आवाज आला पाहिजे. बेंगीच्या देठाचा पुन्हा एकदा छत्रपती संभाजी महाराज की. आठवणी आली का आठवणी बाकी जरा नीट लावा. छत्रपती शिवाजी महाराज की.
बाराने आणखी चाराने जरा नेट लावा. छत्रपती संभाजी महाराज की. एक गाणं बाकी राहिला, तो मध्यंतरी पूर्ण करू. म्हणून छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जयला. उजवा कौलमनी धरलेला, अंबेन कौल बघा दिला. आनंद झाला जिजाला, जिजा मातेला जिरा जिजा मातेला जिरा जिजा मातेला जिरा. आणि काय घडलं म्हणाल, दिवसामागे दिवस चाललेले आहेत, जिजाऊंना दिवस गेले, डोहाळे लागले.
बाबू अरे नीट करायचं.
आणि हा हा म्हणता जिजाऊ मासाहेब शिवनेरी किल्ल्यावर आले.
काय तोंडामध्ये?
आणि याच शिवनेरी किल्ल्यावर या महाराष्ट्राचं भाग्य उजळलं. तारीख होती एकोणीस फेब्रुवारी सन सोळाशे तीस तारखेप्रमाणे. काय घडलं म्हणाल, संध्याकाळची वेळ आहे, गुरंढोरं आपल्या घराकडे परत निघालेले आहेत, चिमणी पाखरं आपल्या घरट्याकडे परत निघालेले आहेत, सूर्यास्त झालाय. आणि आवडलं तर आवडलं तर हु असं काही करू नका. राजांचा पाळणा म्हणायचा आहे, जे सुखा समाधानाचे दोन दोन घास खातोय. अरे तो बाप जर जन्माला आला नसता तर आपले बापदादे राहिले नसते. ही सगळी कृपा राजांची आहे. तुम्ही अनुसया, रुक्मिणी, पार्वती आहात, पदर आहे, कपाळाला कुंकू आहे, ही सर्व कृपा राजांची आहे. तो राजा जन्माला आला नसता तर काहीच झालं नसतं.
हा कोणी माहितीये का? कोणी माहिती?
म्हणा माझ्या मातांना स्वरात, मोठ्या आवाजात.
रुपया आई विसरला.
पहिल्या दिवशी पहिला प्रकार,
मी वाजणार.
साक्षात शिवानी धरला अवतार, डोळ्यांनी पाहुनी हा चमत्कार, आश्चर्य कर. असे छत्रपती संभाजीराजे त्यांनी काय केलं, तलवारी सवे लावून या. सव्वाशेच्या वर लढाया झाल्या, एकही लढाई शंभूराजा हरलेले नाही. शंभूराजांनी चार ग्रंथ लिहिले. अरे तलवारी सवे लावून या लेखणी धार, शंभूने लेखणी धार, शंभूने लेखणी धार. अरे तलवारी सवे लावून या लेखणी धार, शंभूने लेखणी धार, शंभूने लेखणी धार. मोडून मग ते दारी लिहिली ग्रंथ पहाचार. असे छत्रपती संभाजीराजे. शेवटचा प्रसंग आपल्या समोर सादर करणार नाही, पण शंभूराजांनी काय काय केलं हे सांगण्याचा प्रयत्न मी माझ्या पोवाड्यातनं करतोय. छत्रवीर संभाजी राणा छत्रवीर संभाजी राणा देश रक्षण अर्पिले प्राणा, जर जर केले औरंगजेबास, जर जर केले औरंगजेबास, पोर्तुगीज टच मोगल गोऱ्यास. फक्त औरंगजेबच नाही, पोर्तुगीज टच मोगल गोऱ्यास, धावलं मराठ्याचं पाणी ते खासजी. वेळ कमी आहे म्हणून शिवरायांचा शिवजन्माचा पोवाडा मी आपल्यासमोर सादर केला. शंभूराजांचं चरित्र चरित्र थोडक्यात मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आता शेवटी जाता जाता तुम्ही आम्ही सरदार कुणाचे आहोत तर त्या शिवरायांचे, शंभूराजांचे. म्हणून शाहीर म्हणतात की अरे धन्य माऊली पोटी जन्मला पुत्र वीर झुंजार. मग मी, तुम्ही, आपण सर्व सरदार कुणाचे आहोत तर त्या शिवरायांचे. म्हणून अरे शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार,
शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार, शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार.
धन्य माऊली पोटी जन्मला, धन्य माऊली पोटी जन्मला पुत्र वीर झुंजार.
शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार, शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार.
घरा घरातून जागा केला, अरे घरा घरातून जागा केला, मर्द मावळा गडी गडी हो,
मर्द मावळा गडी गडी हो, मर्द मावळा गडी.
अग्नी रणकुंडात टाकली, अग्नी रणकुंडात टाकली, शिवरायाने उडी
उडी हो, शिवरायाने उडी उडी हो, शिवरायाने उडी.
प्राणपणाने लढला, प्राणपणाने लढला केला
शत्रूचा संहार. शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार, शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार.
शाहिराने
सादर करविया.
शाहिराने साज चढविला, साज चढविला, पूर्ण चढून शाहीरचा झाला. देशमुख गुरु लाभला, जाधव गुरु लाभला, चंदन शिवे देती आशीर्वादा. आणि माझं गाव जालना जिल्हा मंठा तालुक्याला मुक्कामी वझर सरकडीला शाहिराने साज चढविला. शाहीर जाधव गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला, स्वातंत्र्याच्या क्षणाला झाले तयार मावळे, झाले तयार मावळे, झाले तयार. आणि हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर. अशा प्रकारे मी आपल्यासमोर ही सेवा करण्याची संधी मला ज्या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांनी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतोय. बोलता बोलता काही चुकलं हुकलं असेल तर कृपया या पामारास माफ करावं. आम्ही या ठिकाणी थांबत आहोत. जरा जाता जाता सर्वांना विनंती आहे, जरा घोषणा देऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
शिवशाहीर यशवंत जाधव साहेब आणि त्यांच्या सहकार्याने खऱ्या.